ધમલ સારિયા ગાવવા ધમલ સાર્યા ગાવવાથી ધમલ સારિયા ગી લઈ લઈ मागे जायचंय ना मग काय करायचं तुला आहे ना तुला ओ द्याय का नाही बुलेटवरच नाही आण बुलाटवरच बुलेट हा काय किड नाही ऐकता का काय तुमच्या का अरे अरे मग मला मी काय करेल आणि काय दारू जर पियलेलं जर असलं तर मग काय वाटच लागली म्हणायचं आणि इ तू म्हणलं म्हणून इ तू म्हणलं होतं पण काय झालं तेच काय कळलं ना कसं काय गाड्या ते द्या हा मग मात नाही पप्पाचा बघू मला वि दे थोड आपलीच आहे ना पण आपलीच आहे माझ्या आयुष्यात हो। ठेव गाव ना गाव पलचा घातलं गाडीचा काय तपास ना वाई दुखायला लागलं वाईट कुठे तुला गाडी सकाळ बसन मला गाडी घाऊन बुलट गेली चोरीला माझी कस काय आता काय सांगू तुला कोण नेली काय तपास नाही सकाळी कपडे घालून आलो बाहेर आलं तुमच्या दारात गाडी जायची म्हणलं उद्या वाघाचं ती तर झाले आता काय करू सांग की अरे लगा समजून पेड द्यायला सांगितलं का गाडी हुडकून तोंड वाळले माझी गाडी गायब झाली सकाळ बसणं गाडी घेतली बुलेट त्याने कायला काय त्याला खायला आण हाय का हा आणि बुलेट घेतली म्हणून तुम्ही आज आनंदाच्या भरात दारू येताय गाडी आणली म्हणून पण मला उद्या सकाळी माहेरला घेऊन जायचं जायचंय उद्या गाडी आपण गाडीच मायराला नेसाठी आणली तुला माहित आहे ना आपल्याला सावकार्याने गाडी बसू दिली नाही आणि त्या हरमखोराची लायकसाठी गाडी आणली